नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय सरळ साधी सोपी रेसिपी, अर्थातच तोंडली भात. आता तोंडली भात म्हणलं की आपल्याला आठवण येते लग्नाच्या पंक्तीची. खरंच त्या पंक्तीमध्ये जो काही हा भात वाढला जातो अप्रतिम चवीचा असतो, पण तो बनवायचा कसं हे प्रत्येकालाच माहीत नसतं. आणि हा भात स्पेशल पुणेरी स्टाईल बनवतोय, अर्थातच बिना कांदा आणि लसूण वापरून आपण आज तोंडली भात बनवतोय. केवळ तोंडली भात आहे, हा मसाले भात नाही. तुम्ही जर मसाले भात म्हणत असाल तर त्यामध्ये बऱ्याचशा भाज्यासुद्धा वापरल्या जातात, पण मी केवळ तोंडली भात दाखवत आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा, मस्त टेस्ट येते आणि खरंच बनवायला खूप साधं आहे. अगदी सरळ सरळ तुम्ही 5 ते 10 मिनिटांमध्ये प्रिपेअर करू शकता हा भात. इतकी सोपी रेसिपी आहे. यासाठी मी काय जिन्नस वापरली आहेत आणि काय काय साहित्य लागतं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर डिटेल व्हिडिओ पहा. काही खास टिप्स भात मोकळा होण्यासाठी आणि याचबरोबर भात कसा सर्व करावा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून तुम्ही कुठलीही नवीन रेसिपी मिस करणार नाही. आता रेसिपी करता आपण 1 वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ हा बासमती वापरावा. बासमती नसेल तुमच्याकडे तर आंबेमोहर वापरा, इंद्रायणी वापरा किंवा बासमती तुकडा वापरू शकता, कारण या तांदळाला स्वतःचाच एक सुवास असतो, त्यामुळं होणारा भातसुद्धा सुवासिक होतो. आता जो काही मी कच्चा मसाला वापरणार आहे यासाठी खडे मसाले घेतलेत, 2-3 लवंग, थोडीसं आपण दालचिनी घेतली आहे आणि अर्धा छोटा चमचा शाही जिरे, 2 तमालपत्र घेतलेली आहेत. तमालपत्र बारीक कट करायची म्हणजे त्याची पावडर व्यवस्थित ग्राइंड होते, अन्यथा ती व्यवस्थित ग्राइंड होणार नाही. एक मसाला वेलची वापरली आहे, काळी मिरीसुद्धा आपण वापरलेली आहे. साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. थोडंसं दगडफूल दिलेलं आहे, किंवा दगडफूल नाही वापरलं तरी चालेल, प्रत्येकाकडेच अवेलेबल असतं असं नाही. आणि 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट ॲड करायचा आणि मसाला ग्राइंड करून घ्यायचा. तर तयार झाला भातासाठी कच्चा मसाला. कच्चा मसाला याच्यासाठी म्हणायचं कारण आपण त्याला भाजत नाही, तो सरळ सरळ कच्चाच आपण ग्राइंड करतो. आता दुसऱ्या साईडला मी काही तोंडली घेतलेली आहेत. स्पेसिफिक तोंडली मी ग्रॅममध्ये मोजून नाही वापरत आहे, भाताच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तोंडली घ्यावी. जेवढी जास्त तोंडली वापराल तितका भात जास्त टेस्टी होतो. साधारणतः 10 ते 15 तोंडली मी वापरलेली आहेत. आता कढीपत्ता, कोथिंबीर, आलं आणि हिरव्या मिरच्या. हिरवी मिरचीची टेस्ट तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त क्वांटिटी करू शकता. आलं, थोडासा कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, याचबरोबर जिरं वापरायचं आहे आणि मस्तपैकी याचं एक वाटण तयार करायचं आहे. किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालेल या पद्धतीने, किंवा पटकन करायचं असेल तर मिक्सरमध्ये करा. आता कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे.
साधारणतः 3 ते 4 चमचे आपण तूप वापरलेलं आहे. तेलही वापरू शकता, पण साजूक तुपातला भात जास्त टेस्टी आणि सुवासिक होतो. इथे 1 चमचा हिंग, छोट्या चमच्याने हिंग, जिरं, मोहरी, कढीपत्ता वापरलेला आहे. फोडणी छान परतून घ्यायचे आहे. एकदा काही कढीपत्ता तडतडला की मग बाकीची जिन्नस ॲड करूया. जसं की आपण एक वाटण तयार केलं होतं खलबत्त्यामध्ये, हिरवी मिरचीचं वाटण, तेही ॲड करा आणि थोडंसं परतून घ्या. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण यामध्ये तोंडली ॲड करूया. आता तोंडली जेवढी जास्त होईल तितकी वापरा, कारण भातामध्ये आपण इतर भाज्या वापरणार नाही, त्यामुळे तोंडली भात आहे, अर्थातच इच्छेनुसार तोंडली कमी जास्त वापरली तरी चालेल. इथे आता काजू वापरलेले आहेत, साधारणतः एक 15 ते 20 काजू होते आणि जो काही कच्चा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून फिरवून ठेवलेला होता तो यामध्ये ॲड करा. 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर आणि एक अर्धा छोटा चमचा लाल काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा गोडा मसाला. अर्थातच तोंडली भातामध्ये आवर्जून गोडा मसाला वापरा. पुणेरी गोडा मसाला कुठेही मिळतो, बाजारात हल्ली सगळीकडे मिळतात. नसेलच तर गरम मसाला वापरला तरी चालेल. इथे आता आपण साधारणतः 1 वाटी तांदूळ स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेला होता आणि ऑलरेडी 15 मिनिटांकरता भिजवलेला आहे. बासमती तांदळाला तुम्ही जेवढं भिजवाल तितका हा मोकळा सक होतो आणि भात चांगला शिजला जातो. आता व्यवस्थित भात मोकळा सक व्हावा यासाठी आपल्याला तांदूळ फोडणीमध्ये टाकून परतून घ्यायचे आणि लीड लावून साधारणतः 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची. असं केल्यामुळं तांदूळ जास्त मोकळा सक होतो. आता इथे आपण 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि पाणी जास्त वापरायचं नाही. नॉर्मली आपण भात करत असताना तांदळाच्या दुप्पट वापरतो, पण इथे दीडपट वापरायचं, कारण एकतर भात आपण कुकरमध्ये शिजवतोय त्यामुळं वाफेवरच तो भात जास्त शिजतो आणि जर तुम्ही पाणी जास्त ॲड केलं तर भाताचा गिजगा होईल. आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. याचबरोबर या भातामध्ये आपल्याला थोडीशी गोडसर चव येते, ती चव या गुळामुळे येते. गूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, ज्यांना नसेल आवडत त्यांनी नाही वापरला तरी चालेल, पण एक थोडासा गुळाचा खडा मी यामध्ये वापरलेला आहे. आणि साधारणतः 2 कुकरच्या शिट्ट्या पूर्णपणे घेऊन पूर्ण कुकर थंड झाला की मग भात हा अशा प्रकारे तयार होतो. तुम्ही पाहू शकता कुकरचं झाकण काढल्यानंतर अगदी मोकळासक भात झालेला आहे, कुठेही भाताची शीत एकमेकाला चिकटलेली नाही आहे. मोकळासक सुटसुटीत भात तयार आहे.
गरमागरम भाताबरोबर साजूक तूप सोडायचं किंवा साजूक तूप यावरती टाकायचं आणि ओला नारळ खवलेला तो यावरती वापरायचा. म्हणजे आयत्या वेळी वापरल्यामुळं एकतर भाताची टेस्ट वाढते आणि भात दिसायलाही खूप जास्त आकर्षक दिसतो. इथे साजूक तूप साधारणतः 1 चमचा आणि थोडासा ओल्या नारळाचा चव आपण वापरलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. हवं तर यासोबत तुम्ही सॅलड ठेवू शकता, ऑप्शनल आहे, पण सरळ सरळ ओल्या नारळाचा चव आणि तुपाबरोबर हा भात अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. खूप साधी सरळ सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला आपली रेसिपी आवडलीच तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील त्यासुद्धा.